नमस्कार शेतकरी मित्रांनो आणि जय शिवराय. तर शेतकरी मित्रांनो, काल आपण बऱ्याचशा भागांना ढगफुटीचा जो एक अंदाज दिलेला होता, ठीक त्यानुसार बऱ्याचशा विभागामध्ये जोरदार ढगफुटी सदृश पाऊस हा आपण बघितलेला आहेच आणि आपला अंदाज हा खरा ठरलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता बघूया पुढील अंदाज. तर आज आहे दिनांक वीस सप्टेंबर. तर आज मध्य महाराष्ट्रामध्ये बऱ्याचशा ठिकाणी जिथे अजूनही चांगली पावसाला सुरुवात झालेली नाही आहे त्या भागामध्ये आज चांगला पाऊस होण्यास अनुकूल असं वातावरण तयार झालेलं आहे. आणि दुपारी उशिरा दुपिरा दुप उशिरा दुपारी ते सं रात्री उशिरापर्यंत या या भागामध्ये पाऊस आज पडणार आहे. तर यामध्ये बघा, बऱ्याच दिवसापासून प्रलंबित असलेला नंदुरबार जिल्हा आज चांगला पाऊस तिथे पडणार आहे. तसेच नाशिकचा पूर्व भाग, निफाड वगैरे सटाणा या परिसरामध्ये, मालेगाव परिसर या परिसरामध्ये आज चांगला पाऊस होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, काळजी नसावी. पुणे विभागामध्ये पण आज चांगला पाऊस होणार आहे विजांच्या गडगडाटसह. संभाजीनगरमध्ये सुद्धा आजसुद्धा पाऊस राहील. तर शेतकरी मित्रांनो, आज आणि उद्या बऱ्याच विभागामध्ये मध्य महाराष्ट्रामध्ये चांगला पाऊस हा होणार आहे. आणि मराठवाड्यामध्ये थोडीशी आता इथून पुढे उघडीप, हलकीशी उघडीप बघायला मिळणार आहे, पण ती उघडीप जी आहे ती फक्त दुपारपर्यंत राहणार आहे. दुपारनंतर स्थानिक वातावरणामध्ये पुन्हा पाऊस पडणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा बावीसच्या मध्यरात्री आणि तेवीसच्या दिवसाला मी पुन्हा एक काही भागांना अलर्ट देतोय. तर बघा, यामध्ये बघा मराठवाड्यातला पुन्हा जोरदार पाऊस होऊ शकतो. ते संभावित जिल्हे समोरील आहेत. त्यामध्ये बघा नांदेड जिल्ह्याचा समावेश आहे, धाराशिव जिल्ह्याचा समावेश आहे, बीड जिल्हा समावेश आहे, लातूर जिल्हा समावेश आहे, संभाजीनगरचा समावेश आहे, सोलापूर जिल्ह्याचा पुन्हा समावेश आहे आणि पुणे जिल्ह्यामध्ये पण याचा प्रभाव पडू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आपणा पुन आपणास पुन्हा एकदा बावीस आणि तेवीस या दोन दिवशी काळजी घेण्यासारखं वातावरण राज्यामध्ये राहील. तर बाकी विभागाचा जर विचार केला तर विदर्भामध्ये बघा, उद्यापासनं दुपारनंतर न अकोला, नागपूर, यवतमाळ, वर्धा, अमरावती, बुलढाणा, वाशिम या भागामध्ये पावसाला अनुकूल असं वातावरण उद्या पण दिसत आहे. आणि आज पण दुपारनंतर फक्त स्थानिक वातावरणामध्ये मोजक्याच ठिकाणी पाऊस हा पडणार आहे आणि तो जास्त वेळ नसणार आहे. दहा ते वीस मिनटं पाऊस पडणार आहे, पण तो मोठ्या थेंबाचा पाऊस राहील आणि थोडंसं वाऱ्याचं प्रमाणसुद्धा राहील. तर शेतकरी मित्रांनो, आपणास मी मागेच अलर्ट दिलेला होता की सव्वीस ते एक ऑक्टोबर दरम्यान राज्यात महाप्रलयसारखी परिस्थिती होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, मी अजूनही सांगतो, मी या अंदाजावर ठाम ठाम आहे. भलेही मला राज्यातनं बऱ्याचशा हवामान अभ्यासकाकडनं विरोध का होईना, पण मी माझ्या अंदाजावर ठाम आहे आणि मी आपलं नुकसान होऊ देणार नाही. शेतकरी मित्रांनो, आपण या ही जी तारीख आहे सव्वीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर या दरम्यान आपणास प्रचंड अशी काळजी घ्यायची आहे. कारण की काय होत आहे, जे म्यानमारकडील चक्रीवादळ आहे त्याचा प्रभाव आणि कमी दाबाचा प्रभाव हे दोघेही एकत्र होऊन बघा पूर्ण राज्याची नासाडी करणार आहे, असा हा पाऊस पडणार आहे. त्यामुळं हा अंदाज लक्षात घ्यावा आणि पुढील नियोजन करावे. या कालावधीमध्ये बघा नदीनाल्याच्या बाजूला जे गुरेढोरे बांधले असतील त्यांना तुम्ही एक सावधान ठिकाणी नेऊन ठेवावे आणि जे आपले पिके कापणीला आलेले आहे, सोयाबीन कापणीला आले असेल किंवा ज्यांचे काप मी काही मराठवाड्यातील शेतकऱ्यांना सांगितलेले आहे की सोयाबीन कापणीला आले सर तर आपण दुपारपर्यंत कापून झाकून ठेवू शकता. तर शेतकरी मित्रांनो, आपण ते योग्य नियोजन करायचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण एक सर्वे करतोय बघा. <clears throat> येणाऱ्या पुढील आठवड्यामध्ये जर आपणास आपला सोयाबीन जर कापणीला येत असेल तर तसा मला एक पर्सनल मेसेज करा की या दरम्यान मला माझा सोयाबीन कापणीला येणार आहे आणि त्यामध्ये बघा तुमचं तालुक्याचं नाव आणि जिल्हा टाका, म्हणजे जेणेकरून मला पुढील अंदाजामध्ये एक संपूर्ण विश्लेषण त्यावर देता येईल की नेमकं उघडीप कोण्या आठवड्यात राहील आणि सोयाबीन काढणीला मदत केव्हा होईल. तर शेतकरी मित्रांनो, हा अंदाज लक्षात घ्यावा आणि आपण चॅनलला जर नवीन असाल तर प्लीज लाईक करा आणि आपले सर्व प्लॅटफॉर्मवर चॅनल्स उपलब्ध आहे, ते मग इंस्टाग्राम असो की फेसबुक असो की यूट्यूब असो, सर्व सर्व प्लॅटफॉर्मवर सोशल मीडियाचे आपण चॅनल उपलब्ध करून दिलेले आहेत, तर त्याला तुम्ही फॉलो जरूर करा. धन्यवाद.